श्रावण महिना सुरू झाला आहे आणि बरेच लोक श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नाही, पण अशा वेळेस व्हेज रेसिपी खाऊन पण कंटाळा येतो. रोज काय बनवायचं हा प्रश्न असतो. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अशी एक स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे की सगळीजणं अगदी आवडीने खातील. पाणीपुरीच्या गाडीवर जेवढ्या रेसिपी मिळतात त्या सर्व रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि एक स्पेशल रेसिपी मी जी माझ्या गाड्यावर करायची ती म्हणजे मेयोनीजची शेवपुरी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या रेसिपी करताना आधी पूर्वतयारी करावी लागते. कांदा टोमॅटो कापून घ्यावा लागतो, कोथिंबीर कापून घ्यावं लागतं, बटाटे वाटाणे उकडून घ्यावे लागतात, चटण्या तयार करून घ्याव्या लागतात.
पाणीपुरी करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत, ते सुद्धा स्वच्छ धुवून मी वाटाण्याबरोबर मऊ शिजवून घेणार आहे.
पाव किलो सफेद वाटाणे मी भिजत घातले होते रात्रभर, ते घेतले. त्यात पाव चमचा हळद घातली आहे, चवीला मीठ घालायचं आहे आणि हे दोन्ही कुकरला छानपैकी मऊ शिजवून घ्यायचं आहे. गरम असतानाच हे जे वाटाणे आहेत ते आपण स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता गोड चटणी कशी करायची ह्याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलला टाकली आहे, तरी मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते की ह्या चटणीसाठी पाव किलो गूळ घ्यायचा आहे आणि एक लिंबा एवढी चिंच घ्यायची आहे आणि खजूर घ्यायचे आहेत 7-8, यातल्या बी काढायचे आहेत आणि सर्व वेगवेगळं भिजत घालायचं आहे. हे तिन्ही भिजलं की चिंच आणि खजूर हे एकत्र वाटून घ्यायचं आहे. याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. गूळ जो आहे तो चिंच आणि वाटलेली चिंच आणि खजूर, गूळ हे सर्व एकत्र करायचं आहे आणि हे चांगलं शिजवायचं आहे. याच्यामध्ये चवीला चिमूटभर मीठ घालायचं आहे. याचा एक तारी पाक होईल इथपर्यंतच ती शिजवायची आहे. शिजली की ती गाळून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खजूर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही नुसती चिंच आणि गुळाची सुद्धा चटणी करू शकता, गोड चटणी. ह्याच्यामध्ये फक्त खजूर वगळायचा आहे, बाकी पाव किलो गूळ घ्यायचा आहे आणि लिंबा एवढी चिंच घ्यायची आहे. गोड चटणी इतकी शिजवायची आहे की त्याचा एक तारी पाक होईल. जास्तही शिजवून घट्ट करायचं नाही, कारण चटणी थंड झाल्यावर ती आणखीन घट्ट होणार. ती थंड झाली की ही चटणी गाळून घ्यायची आहे. तुम्ही ही आधीसुद्धा गाळून घेऊ शकता. आता आपण हिरवी चटणी कशी करायची ती बघूया. करायला एकदम सोपी आहे पण खायला टेस्टी आहे. तर इथे हिरवी चटणी करण्यासाठी इथे मी 2 कप पुदिना आणि 1 कप मी कोथिंबीर घेतली आहे. पुदिना हा कोथिंबीरपेक्षा जास्त घ्यायचा आहे. 8-10 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि अर्धा लिंबू घेतला आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालत आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. याच्यामध्ये आलं लसूण काही घालायचं नाही आहे. आणि याच्यावर मी आता अर्धा लिंबू पिळत आहे आणि वाटताना याच्यामध्ये आपण चवीला मीठ घालायचं आहे आणि 5-6 बर्फाचे खडे घालून ही फाईन वाटून घ्यायची आहे.
लिंबामुळे आणि बर्फामुळे चटणी बराच वेळ हिरवी राहते. चवीला काळं मीठ मी घातलं आहे, तुम्ही पांढरं मीठसुद्धा घालू शकता. ही बघा, मी अशी फाईन चटणी करून घेतली आहे. ही चटणी फ्रीजमध्ये 2-3 दिवस सहज टिकते. लाल लसणाची चटणी कशी करायची ते पाहूया. इथे मी आता 10-15 मिरच्या ज्या आहेत बेडगी, काश्मीरी वगैरे त्या मी तोडून भिजत घातल्या होत्या अर्धा तास. आता त्या मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर ह्या मिक्सरमध्ये मी मिरच्या घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी आता 5-6 लसूण पाकळ्या घालत आहे. ह्या लाल चटणीमध्ये लसणाचा फ्लेवर जास्त असतो. मी इथे 5-6 लसूण पाकळ्या घातल्या आहेत. पाव चमचा जिरं घालायचा आहे आणि 1 चमचा लिंबू रस घालायचा आहे आणि मीठ टाकून ही चटणी फाईन वाटून घ्यायची आहे. वाटताना याच्यात बर्फ टाकायची गरज नाही, वाटलंच तर पाणी टाकून ही वाटायची आहे, पण जास्त पातळ करायची नाही. ही चटणी थोडीशी घट्टच ठेवायची आहे. ही रेड चटणी फ्रीजमध्ये 4-5 दिवस अगदी आरामशीर राहते. चटणी मी फाईन वाटून घेतली आहे आणि कलरसुद्धा किती छान आला आहे. आता आपण पाणीपुरीचं पाणी कसं करायचं ते पाहूया. याच्यामध्ये जे आपण ग्रीन चटणी वाटून घेतली होती त्या चटणीमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालत आहे. मी 2 ते 3 माणसांसाठी पाणीपुरी बनवत आहे, त्यामुळे मी कमी प्रमाण घेतलं आहे. तर हे सगळं जे मिक्सरला लागलेलं ग्रीन चटणी आहे ती पूर्ण काढून घ्यायची आहे आणि ते पाणी मी आता एका पातेल्यामध्ये ओतून घेत आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये ग्रीन चटणी मिक्स करायची आहे. आता पाणीपुरीच्या पाणीमध्ये तुम्ही पाणीपुरीचा मसाला न टाकता 1-1 रुपयाची जी जलजिराची पॅकेटं येतात ती जलजिराची पॅकेट आणून ती तुम्हाला किती स्ट्रॉंग पाहिजे त्याप्रमाणे 4 पॅकेटं 5 पॅकेटं अशी मिक्स करा. ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये काही घालायची गरज नाही, फक्त टेस्टला तुम्ही थोडंसं काळं मीठ ह्याच्यामध्ये मिक्स करा. पाणीपुरी खायच्या आधी 2 तास तरी हे पाणी करून तुम्ही फ्रीजमध्ये थंड करायला ठेवा, म्हणजे ते छान मुरेल आणि चवीला खूपच स्वादिष्ट लागेल. बाकीचं ह्याच्यामध्ये काही मसाला टाकू नका. पाणीपुरी खूपच सुंदर लागते जलजिऱ्याची. हे मिक्स करून मी आता फ्रीजमध्ये 2 तास ठेवणार आहे. आता दहीपुरीसाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे 2 चमचे पिठी साखर घातली आहे. तुम्हाला किती गोड करायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही पिठी साखर घाला. आता याच्यामध्ये चवीला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं फाईन फेटून घ्यायचं आहे. ह्या बघा, माझ्या चटण्या तयार झाल्या आहेत. लाल चटणी, हिरवी चटणी आणि दही फेटला आहे. गोड चटणीसुद्धा माझी तयार झाली आहे आणि पाणीपुरीचं पाणी पण तयार झालं आहे. रगडासुद्धा मी उकडून तो थोडासा जाडसर स्मॅश करून घेतला आहे आणि बटाटासुद्धा मी असा स्मॅश करून घेतलेला आहे. आता या बटाट्याचं आपण पॅटीस कसं करायचं ते बघूया. यासाठी मी 3 बटाटे स्मॅश करून घेतले आहेत. त्यात थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे ह्याचे पॅटीस करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही, त्यामुळे तुम्ही बटाटा खिसून घ्या किंवा चांगला स्मॅश करून घ्या. हा बघा, मी आता असा बटाटा गोळा करून ठेवलेला आहे. आता हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि आपल्याला ज्या साईजचं पॅटीस बनवायचं आहे त्याप्रमाणे पॅटीस करून घ्यायचं आहे. हे बघा, असा गोल छान पॅटीस बनवून घ्यायचा आहे. मी सर्व बटाट्याचे आता असे पॅटीस करून घेणार आहे. म्हणजे 3 बटाट्यामध्ये असे 3 मोठे आणि 1 छोटा असे 4 पॅटीस झालेत. मी इथे फ्राय पॅन घेतला आहे, तुम्ही पण शक्यतो नॉनस्टिकचाच घ्या. आता याच्यामध्ये तेल थोडंसं टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही. आणि जे पॅटीस आपण केलेले आहेत ते शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी चांगले ब्राऊन करून घ्यायचे आहेत. पॅटीस ठेवल्या ठेवल्या लगेच त्याला चमचा लावायचा नाही, नाहीतर ते पॅटीस इतके सॉफ्ट असतात की लगेच तुटतात. एक बाजू हलकी ब्राऊन झाली आहे, मी पॅटीस पलटी करून घेत आहे. पॅटीस भाजायला थोडा वेळ लागतो कारण बटाटे एकदम सॉफ्ट असतात, कारण बटाट्यामध्ये आपण काहीही दुसरं मिक्स केलेलं नाही आहे. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा ब्रेड क्रम्स ॲड करू शकता, परंतु प्युअर बटाट्याचेच पॅटीस खूप छान लागतात. तर हे पॅटीस तयार झाले आहेत. आता तुम्हाला मी दाखवते की पॅटीस कसे करायचे. गरम गरम पॅटीस आहे म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा पॅटीसचीच रेसिपी दाखवत आहे. तर रगडा पॅटीस करण्यासाठी इथे मी प्लेटमध्ये पॅटीस ठेवले आहे. तुम्ही 1-2 आवडीप्रमाणे घ्या. त्यावर गरम गरम रगडा घाला. रगडा थोडा याला पातळ घालायचा आहे. आवडीप्रमाणे गोड चटणी घालायची आहे, तिखट ग्रीन चटणी घालायची आहे आणि आवडत असेल तर लसणाची रेड चटणीसुद्धा तुम्ही घालू शकता. जेवढं तिखट पाहिजे आहे तेवढीच तुम्ही रेड चटणी घाला, कारण रेड चटणी थोडी तिखट असते. आता ह्यावर थोडासा कांदा घालायचा आहे, थोडासा टोमॅटो घालायचा आहे, थोडंसं चवीला मीठ, चाट मसाला, काळं मीठ. आता ह्यावर थोडीशी आपण शेव भुरभुरायची आहे. आणि हे बघा, आपला रगडा पॅटीस तयार झाला आहे आणि खूपच टेस्टी लागतो. तुम्ही जरूर एकदा अशा पद्धतीने रगडा पॅटीस करून बघा. आता बघा, चटण्या त्याच आहे आणि त्याच चटण्यांपासून मी आता दुसरी रेसिपी बनवत आहे आणि ती म्हणजे शेवपुरी. शेवपुरीसाठी मी ते प्लेटमध्ये 4 कडक पुऱ्या मांडून ठेवल्या आहेत. त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा ठेवला आहे. थोडीशी त्याच्यावर मी लसणाची चटणी घालत आहे. लसणाची चटणी शेवपुरीमध्ये जरूर घाला, त्याशिवाय शेवपुरीला टेस्ट येत नाही आणि लसणाची चटणी घातल्यानंतर खूपच छान लागते शेवपुरी. त्यावर आवडीप्रमाणे ग्रीन चटणी घालायची आहे, किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे.
बघा, आता मी याच्यावर गोड चटणी घालत आहे. कांदा घालायचा आहे.
थोडा थोडा कांदा, टोमॅटो, काळं मीठ घालायचं आहे टेस्टप्रमाणे, कारण बटाट्यात मीठ नाही आहे, चटणीमध्ये थोडंसं मीठ आहे. तिखट गोड चटणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. थोडा चाट मसाला घालून त्याच्यावर शेव घालायची आहे. शेव पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि यावर थोडी कोथिंबीर घाला. आपली शेवपुरी तयार झाली. खूपच टेस्टी लागते.
जरी चटण्या सिंपल असल्या तरीसुद्धा प्रत्येक रेसिपी ही खूपच चविष्ट लागते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त ह्या दोनच रेसिपी दाखवत आहे. उरलेल्या सर्व रेसिपी मी दुसऱ्या पार्टमध्ये दाखवणार आहे, कारण व्हिडिओ 10 मिनिटाच्या वर झालेला आहे. तुम्ही ह्या ज्या सगळ्या माझ्या रेसिपी आहेत त्या जरूर करून बघा, खूपच चविष्ट लागतात आणि घरच्या घरी तुम्ही सर्व प्रकारच्या रेसिपी एकाच चटण्यांपासून तुम्ही करू शकता. कोणी जर माझा व्हिडिओ बघून ह्या रेसिपी करून खाल्ल्या असतील तर नक्की कमेंट करा. तुमच्या एका कमेंटनी मला प्रोत्साहन मिळेल आणि मी त्यामुळे अजून चांगल्या चांगल्या रेसिपी तुमच्यासाठी करून टाकेल. तर आता मी दुसऱ्या पार्टमध्ये बाकीच्या रेसिपी टाकणार आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर पहा.